रोह्यात शेतकऱ्यांच्या खाजगी जागेत नगर रचना विभागाने टाकलेल्या एमआयडीसी ट्रक टर्मिनल आरक्षणाचा मुद्दा चर्चेत. शेतकरी हवालदिल, 23 वर्षाचा वनवास संपणार कधी? शासनाला सवाल. रायगड जिल्ह्यातील रोहा हे एक विकसित शहर आहे. इसवी सन 2000 साली रोह्यातील बायपास लगत असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर नगर रचना विभागाने शेतकऱ्यांच्या नकळत कोणतीही कल्पना न देता त्यावर एमआयडीसी ट्रक टर्मिनल असे आरक्षण टाकले असे शेतकऱ्यांचे मत आहे. टाकलेल्या आरक्षणाच्या जागेत जवळपास 10 ते 12 गरीब शेतकऱ्यांचे सातबारे आहेत. पूर्वी हे शेतकरी त्या ठिकाणी शेती करत आणि आपला उदरनिर्वाह करीत होते, परंतु गेल्या 23 वर्षापासून टाकलेल्या आरक्षणामुळे शेतकऱ्याला शेती अथवा अन्य व्यवसायांपासून बंधन घालण्यात आले आहे. स्वतःच्या नावावर सातबारा असून सुद्धा शेतकऱ्याला काहीही करण्याची मुभा नाही. हे शेतकरी तानाशाहीत आहेत की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. यामुळे शेतकरी बांधव चिंतेत आहे. कित्येक वर्ष हे आरक्षण हटवावे अशी वारंवार विनंती येथील शेतकरी करत आहे. या आरक्षणामुळे अनेक गोष्टींना शेतकऱ्याला सामोरा करावा लागत आहे. सदर सातबारा असलेल्या शेतकऱ्यांनी एकवटून 7 ऑगस्ट रोजी रोहा तहसीलदारांना हे आरक्षण हटविण्यासाठी निवेदन दिले. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना आमची 23 वर्ष या आरक्षणामध्ये गेली, आमच्या भावी पिढीचे भविष्य सुद्धा आम्हाला अंधारात दिसत आहे. तरी शासनाने आमचा पूर्व विचार करून हे आरक्षण हटवावे आणि या वनवासातून शेतकऱ्यांना मुक्तता द्यावी, न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. यावेळी शेतकरी दिलीप कीर, प्रभाकर पिळणकर, उदय कीर, संध्या कीर, रिजवान कागदी, संजीव कवितके आदी शेतकरी उपस्थित होते.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही काय कराल?
तर आम्ही पुढं योग्य ते काय कारवाई असेल ती त्याप्रमाणे आम्ही पुढच्या रस्त्याने चालू.
तहसीलदारांना अर्ज केला आहात, निवेदन देणार, काय तुमच्या मागण्या?
आमच्या मागण्या अशा आहे की एवढ्या वर्षे जी लोक इथं जमीन करत होती ते जमीन आता काय होत नाही, त्याच्यामुळं त्यांचा काहीतरी त्या जमिनीचा फायदा त्यांचा झाला पाहिजे. आणि सगळे अडचणीत असल्यामुळे पूर पाणी येतो, त्याच्यामुळं ते सगळे अडचणीत असतात, नाही विकू शकत नाही, पिकवू शकत नाही, काय करू शकत, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी अडलेल्या आहेत लोकांच्या. लोक जाम अडचणीत आहेत, त्याचा हे करा, कारण दरवर्षी पावसाचा पूर आला, पाणी आला का त्यांची लय हलवनवास होतात, त्याच्यामुळं त्यांचा बाकी जो काही जीवन आहे तो अंधारात आहे. तो हे करण्यासाठी तहसीलदार साहेबांना आम्हाला विनंती.
आज आम्ही रोहे शहर हद्दीतील शेतकरी यांनी माननीय रोहा तालुक्याचे तहसीलदार श्री देशमुख साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या दमखाड भागातील ज्या स्वतःच्या मालकीच्या ज्या शेती आहेत, क्षेत्र आहे, ते सर्व क्षेत्र गेले 24 वर्षापासून नगरपालिकेने आरक्षण म्हणून त्याच्यावर बसवलेलं आहे आणि एवढ्या वर्षामध्ये त्यामुळे आम्ही तिथे कोणत्याही प्रकारचं शेती अथवा विकास कामं करू शकलो नाही. तर आमची मेहरबान महाराष्ट्र राज्य सरकार आणि संदर्भित सर्व कार्यालयांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या शेतावरती असलेलं आरक्षण लवकरात लवकर उठवून आम्हाला न्याय द्यावा. आमच्यावर जो एवढ्या वर्ष अन्याय झाला त्यातून आम्हाला मोकळीक व्हावी अशी आम्ही माननीय तहसीलदार श्री देशमुख साहेब यांना विनंती केलेली आहे. तसंच निवेदन सुद्धा दिलेलं आहे व त्याच्या सगळ्या प्रती संदर्भित सर्व नगररचना माननीय प्रांत साहेब, माननीय कलेक्टर साहेब व अन्य सर्व अधिकाऱ्यांना आम्ही लवकरात लवकर देणार आहोत. तर पुन्हा एकदा आम्ही सर्व शेतकरी मिळून एकत्र येऊन आमच्यावर जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एकत्र येऊन आज आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.